तुकोबाच्या अभंगाला मंद चिपळ्यांची साथ, भरारतो रानवारा तसा झाडा झुडपात. पिऊनिया रानवारे खोडे द्यावे वारे माप, येता मातीचा सुगंध स्तब्ध झाले आपोआप. अवकर बाळापरी पक्षी खेळती मातीत, भिजलेल्या पंखावरी थेंब टपोरे झेलीत. धारा वर्षतावरून बैल वशिंडी हलवी, आवेळीच फुटे पान्हा गाय वत्साला बोलवी. गावानेच उंच केला हात देवी प्रसादास, भिजुनिया चिंब झाला गावदेवीचा कळस. निसर्गाचे दिले धन घ्यावे दुसऱ्या जाणुनी, झाली छप्परे उदार आल्या पांगोळ्या अंगणी. काळ्या माळ्या करीतात बाळे उघडी नागडी, भिजलेल्या पाण्यामधी नाचतात घडी घडी. धन्यवाद.